विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पुढ्यात आहे. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष निवृत्ती शेठ शेरकर यांनी पदरमोड करून कारखान्याचा परवाना आणला, पारदर्शकपणे कारखाना चालवला. त्याच्यानंतर सोपान शेठ शेरकर यांनी सुद्धा त्यांच्याच पावला पाऊल ठेवून कारखाना चांगला चालवला. आता स्वर्गीय सोपान शेठ शेरकर यांचे चिरंजीव, माजी खासदार स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांचे पुतणे सत्यशील शेरकर कारखाना चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. मागच्या वर्षी 3200 रुपये प्रति मेट्रिक टन बाजारभाव दिला. शेतकऱ्यांना काय वाटतंय, शेतकऱ्यांच्या काय भावना आहे? पुन्हा शेरकरांची सत्ता हवी का बदल करायला हवा?
वाणी साहेब, तुम्हाला सांगतो, आमदारकी वेगळी, खासदारकी वेगळी आणि कारखाना ह्या संस्था वेगळ्या. ज्या वेळेला त्या बाबा निवृत्ती शेठ बाबांनी त्यावेळेला सायकलवरती प्रवास करून शेअर्स गोळा केले, कारखाना स्थापन केला. जुन्नर तालुक्यामध्ये कोणा स्वप्नही पडलं नसन का हा एवढा मोठा साखर कारखाना आज आपल्या महाराष्ट्रात, पुणे महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा इथं आपल्या जुन्नर तालुक्यात असेल, ते त्यांनी करून दाखवलं. आणि त्यानंतर सोपान शेठ शेरकरनी तो कारखाना अतिशय सुंदर प्रकारे चालवला. सोपान शेठ गेल्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजे सत्यशील दादा शेरकर हे तो कारखाना अतिशय सुंदर चालवत आहेत. आणि आमची शेतकऱ्यांची अशी भावना आहे शेअर्स धारकांची का अतिशय सुंदर असं कारखान्याचं काम चालू आहे आणि ते इथून पुढे चालणार आहे. बाजारही त्यांनी चांगला दिलेला आहे आपल्याला. तर हा कारखाना त्याच सत्यशील दादा शेरकर यांच्याकडे राहावा आणि त्यांनी ज्या कारखान्याचं चेअरमनपद भूषवावं अशी सर्वसामान्य शेअरधारकांची मनोमन इच्छा आहे.
तुम्ही भावकी म्हणून?
नाही, भावकी नाही. जर भावकी जर म्हणले असते तर आम्ही आज कोणाला विरोध करू शकतो. ज्या वेळेला मी अतुल शेठचं काम करतो त्यावेळेला अतुल शेठ होतो, काही विषय पटले नाही, आम्ही आता शरददांना बरोबर आहे. पण कारखाना म्हणलं, ज्यावेळेला आम्ही अतुल शेठ बरोबर काम करत होतो त्यावेळेला पॅनल केला होता, तरी पण आम्ही सत्यशील दादांबरोबर होतो. कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे.
तुम्ही म्हणताय उद्या राहू, जर शरद सोनवणे यांनी जर वेगळं पॅनल केलं तर शिवाजी शेरकर कोणाच्या सोबत?
नाही, शरददांना शरददादांना आम्ही समजून सांगू का तुम्ही ज्या वेळेला आमदारकी होती त्यावेळेला तुम्हाला भरपूर लोकांनी, कारखान्याच्या संचालकांनी म्हणू नका, शेअर्स होल्डरनी सहकार्य केलंय, म्हणजे तुमचं काम केलंय. पण कारखाना जर असन तर त्यावेळेला आम्ही सत्यशील दादांच्या बरोबर राहणार हे
माझा प्रश्न सरळ स्वच्छ आहे. शरद सोनवणे म्हणजे आमदार शरद सोनवणे आहेत, त्यांनी जर स्वतंत्र पॅनल केलं किंवा शेतकरी संघटनेला पाठिंबा दिला तर शिवाजी शेरकर यांची भूमिका काय? शरद सोनवणे यांच्या सोबत की सत्यशील शेरकर यांच्या सोबत?
पहिल्यांदा तुम्हाला सांगतो वाणी साहेब, आम्हाला सर्वांना विचारल्याशिवाय शरद दादा कोणताच निर्णय घेणार नाही.
ते काय निर्णय घेतील तो विषय पुढचा आहे.
नाही, ते आम्हाला विचारल्यानंतर जर त्यांनी, ऐका ना, त्यांनी जर आम्हाला विचारलं काय करायचं तर आम्ही त्यांना सांगणार आहे का तुम्ही सत्यशील दादांबरोबर राहा, आणि जर त्यांनी जर ते ऐकलं नाही तर आम्ही सत्यशील दादांबरोबर राहणार.
समजा हा निर्णय फायनल.
हो.
कारखान्यावर सत्ता कोणाची पाहिजे? शेरकर पाहिजेत की बदल पाहिजे?
शेरकर.
शेरकर पाहिजे. कारखान्यावर कोणाची सत्ता पाहिजे?
शेरकरच पाहिजे.
कोणाची पाहिजे?
सत्यशील शेरकर.
शेरकर का बरं शेरकर?
आता पूर्वीपासून कारखाना म्हणजे शेरकरांनी व्यवस्थित सांभाळलेला आहे.
त्यांनी काही ताम्रपट घेतला का? जरा बदल करायला नको का?
नाही, बदल नाही, बदल नको.
बदल नको. का हो, काय वाटतं, कारखान्याची सत्ता कोणाची पाहिजे?
शेरकरांना अनुभव आहे, थोडे दिवस शेरकरांनी परत चालू व्हावा.
शेरकरच पाहिजे. विद्यमान आमदार शरद दादा, माजी आमदार अतुल बेनके यांनी एखादं जर पॅनल केलं तर किती प्रतिसाद मिळेल?
प्रतिसाद नाही भेटणार.
भेटणारच नाही. काय तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे कारखान्यावर?
सत्यशील शेरकर.
कारखान्यावर कोणाची सत्ता पाहिजे?
सत्यशील दादा.
कोणाची सत्ता पाहिजे?
सत्यशील दादा.
कोणाची सत्ता पाहिजे कारखान्यावर?
सत्यशील दादा.
सत्यशील दादा.
सत्यशील दादाचीच का बरं?
सत्यशील दादा कच आतापर्यंत कारखाना चालू आहे ना.
बदल का नको?
बदल म्हणजे अजूनपर्यंत आपण कधी कोणाचा अनुभव घेतला नाही, तसं सत्यशील दादा.
आता आपण आमदार बदलले की नाही?
आमदार बदलले, पण आमदार आमदाराच्या जागी सदा आणि कारखाना कारखान्याच्या जागी.